माजी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वाडा तालुक्यातील शेवटचे टोक असलेल्या दुर्गम आदिवासी भागामध्ये सभामंडप व रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी ग्रामस्थांनी कपिल पाटील यांचे आभार मानले. या प्रसंगी सुव्यवसायिक नंदकिशोर कापसे उपस्थित होते. वाडा तालुक्यातील दुर्गम भाग असलेल्या आंबेवाडी साखरशेत येथे सभामंडपाचे उद्घाटन करण्यात आले, तर फणसपाडा येथे रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी ग्रामस्थांनी कपिल पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
इथं रस्त्याची आवश्यकता होती. त्याची मुलं ज्यावेळेस कपिल पाटील खासदार होते आणि केंद्रीय माजी मंत्री होते, त्यावेळेस त्यांचे पी ए कापसे साहेब आलेले होते, तर रस्त्याची आवश्यकता होती, तर त्यांनी मंजूर करून दिला आणि आज पूर्ण पण झाला आहे. तर उद्या त्यांचा वाढदिवस आहे, त्याच्या निमित्ताने आज आपण लोकार्पण करतोय आणि वाढदिवसाच्या आपल्या पूर्ण ग्रामपंचायतकडून मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि काम केल्याबद्दल मनापासून त्यांचा आभार आहे.
आज आंबेपाडा येथे आपण गेल्या वर्षी त्या गावकऱ्यांना एक शब्द दिला होता. मी गेल्या वर्षी इथं आलो त्यावेळेस की त्यांनी मागणी केली होती गावकऱ्यांनी की आम्हाला एक पत्राचा एक स सभामंडप द्या. तर त्याचं ते सभामंडप आपण त्यावेळेस मंजूर केलं होतं. आज त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आज त्यांचं ते आपण लोकार्पण गावातील ज्येष्ठ नागरिक हाताने केलेलं आहे. तर हे आजपासून त्यांना वापरायला दिलेलं आहे. आपण जो शब्द दिला होता त्याचा आपण ते शब्द, साहेबाचा उद्या वाढदिवस आहे पाच मार्चचा, त्या वाढदिवसाप्रित्यर्थ आज आपण एक चार पाच ठिकाणी उद्घाटन जे काम आपले कंप्लीट झाले त्याचे उद्घाटन आज करत आहेत. पहिलं उद्घाटन हे आंबेपाड्याचं केलेलं आहे. सगळ्या गावकऱ्यांना ते आजपासून सुपूर्द करण्यात येतो.
आम्ही सांगायला आमचा शेड बांधून झालेला आहे. भारी आम्ही आहो आणि असंच आमच्या इकडे जरा लक्ष देत जा. कधी कधी जरा अडचणी आले ते आमच्या भागवत जा.
तर माध्यमातून हा शेड जो बनवण्यात आला आहे तो कापसे साहेबांनी इथं पहिले येऊन एक वर्ष अगोदर येऊन इथं त्यांनी पाणी करून आणि नारळ फोडून त्यांनी जे आपल्याला वचन दिलं ते ते कापसे साहेबांनी कपिल पाटील साहेबांच्या माध्यमातून पूर्ण केलं आहे. त्यांचा आम्ही मनापासून आभार करतो आणि आम्ही त्यांची आजपासून कधीही साथ सोडणार नाही असं आम्ही आमच्या गावकऱ्याकडून जाहीर करतो.